Meanwhile.
Hey guys, welcome back to my channel Swanand 101 मध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. गुड मॉर्निंग गायज, शुभ सकाळ सगळ्यांना. तुम्हाला माझ्या मागचा बॅकग्राऊंड बघून वाटला असेल तरी की हा तर गावी होता. मी गावीच आहे. मी आलो होता माझ्या छोट्या काकाच्या घरी मानगावला, म्हणजेच नैतिकच्या घरी. जस्ट आम्ही आलो, आम्ही एकदम फुल ॲडव्हेंचर करून आलो आहे ना नैतिक, बाईकवरून.
हो, किती मेहनत केली, हो, किती मेहनत केली.
आणि हा आहे घराबाहेरचा परिसर, घराबाहेरचा परिसर. आता आपण चालू चहा ठेवायला आणि इकडे आहे काकी. सो चहा ठेवूयात मस्तपैकी. तर फायनली मानगावमध्ये पाऊस सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. Happy monsoon. <laughs> पाऊस पडतोय. तर गाईज, जस्ट पाऊस एकदम शांत झालाय, वारा पण बंद झालाय यायचा. तुम्हाला मी दाखवतो व्ह्यू. बघा, एकदम सगळं नॉर्मल झालंय. इथे झाड पडलंय, इथे पण झाडाची फांदी तुटली आहे, ही बघा.
बघ, आम्ही हे करतो, काय बोलतो त्याला?
भाकरवडी.
हा, एक नंबर आहे.
कोणी दिली तुला?
दादा. अशा प्रकारे आले रिया.
संपवले आम्ही एवढा वेळ पाऊस बघत बघत.
एक तास झाला.
एक तास झाला, एक तास. भेटूयात चाय नाश्त्याला. बाय.
जेव्हा जर का पाऊस थांबला तर आपण काहीतरी न्यू शूट करू, का नाही थांबला तर चाय आणि बिस्किटचा ते नाश्त्याचा क्लिप.
अरे कहना क्या चाहते हो?
हा क्लिप दाखव.
Bye.
Bye.
So hey guys, तर पाऊस अशा प्रकारे थांबलेला आहे. तुम्हाला मी दाखवू इच्छितो, थांबा बघा बाई, पाऊस थांबलेला आहे, थांबलेला आहे, फक्त थोडा थोडा गरज. पण मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो.
पाऊस गेल्यानंतर तर तिकडे मस्त सीनरी झाली आहे.
थंड आहे ना मस्त इथं. कोकण कोकण इसी को बोलते.
वा वा. आणि तिकडे समोर आहे आपला रायगड किल्ला.
लय धमाल झाली यावर्षी. पाऊस पडला,
वरून चांगला दिसेल.
हे इकडे जे टोक दिसतंय ना, ते टकमक टोक आहे. ते बघा, टकमक टोक आहे.
बाबू, ते टकमक टोक नाहीये.
टकमक टोकच आहे रायगड.
तुला काय माहिती नाही तर तू बोलू नको, समजलं ना?
एवढं जवळ वाटतं. Just shut up, okay?
Wait a minute. Who are you?
आणि इकडे आहे ना ते, आणि ते काकी क्लीन करते हे सगळं, पाऊस आलेला तर. ते बघा, ते काकी आहे इकडे, काका बसलेत, ते ताई आणि ते नैतिक. नैतिक, नैतिक चाय प्यायला ये, तू बोल चाय प्यायला या सगळ्यांना.
Later that same evening.
Hey guys, good evening, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आता वाजले संध्याकाळचे 6:45 आणि मी आणि रिया आम्ही रेडी झालो स्पेशली रीलसाठी. आम्हाला रील काढायच्या होत्या. गावी यायच्या आधी आम्ही ठरवलं की आम्ही रील्स शूट करणार आहोत तिच्या इकडे येऊन. सो आम्ही रील्स शूट केलेले आहेत फायनली. मगाशी थोडासा पाऊस येऊन गेला, पाऊस आणि मला खूप होता मगाशी, तुम्ही बघितलंच असेल. तुम्हाला मी आजचं वेदर दाखवतो. हे बघा, आजचं वेदर एकदम भारी झालं आहे. सनसेट जस्ट होऊन गेलाय, तरी पण किती भारी वेदर आहे. तर आपण तिकडे जाऊयात आणि बघूया काय काय होतं.
ਤਾਰਿਆਂ ਦੀ ਲੋ ਵੇ, ਅੱਖੀਆਂ ਚ ਖੋ ਗਏ ਅਸੀਂ ਸਜਣਾ।
तर आता आम्ही हाईटवरती आलो, तुम्हाला हाईट दाखवतो किती आहे. आता आम्ही इकडे आहोत, आम्ही तिकडून आलो असं. हा व्ह्यू आहे माणगावचा. आता मी वरती रिया पोचले, पण रिया थांब माझ्याकडे. फायनली आम्ही आलेलो आहोत इकडे. ये हा इकडचा व्ह्यू.
ਲਾਵੇ ਤੇਰੀਆਂ ਇੰਨੀ ਦੂਰੀਆਂ ਪਾਈ ਕਿਉਂ ਚੰਨ ਵੇ, ਲੱਗੀ ਜਾਨ ਨਾਲ ਤਾਂ ਸੋਹਣਿਆ ਕਹਿਣਾ ਤੂੰ ਮੰਨ ਲੈ। ਲੁੱਟ ਪੁੱਟ ਲੈ ਜਾ ਮੈਨੂੰ ਬਦਲਾਂ ਦੇ ਪਾਰੇ, ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਤੇਰੇ ਹੰਝੂ ਚੁੰਨਾ ਮੈਂ ਖਾਰੇ। ਲੁੱਟ ਪੁੱਟ ਲੈ ਜਾ ਮੈਨੂੰ ਬਦਲਾਂ ਦੇ ਪਾਰੇ, ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਤੇਰੇ ਹੰਝੂ ਚੁੰਨਾ ਮੈਂ ਖਾਰੇ। ਜਿੱਥੇ ਵੀ ਤੂੰ ਲੈ ਜਾ ਮੇਰੀ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੀ ਥਾਂ,
ये हाय फाय. सो टॅलेंट टाकू थोडंसं. 1 2 3 start. Oh my god.
ਜਿੱਥੇ ਵੀ ਤੂੰ ਲੈ ਜਾ ਮੇਰੀ ਖੁਸ਼ੀਆਂ ਦੀ ਥਾਂ ਵੇ। ਤਾਰਿਆਂ ਦੀ ਲੋ ਵੇ, ਅੱਖੀਆਂ 'ਚ ਖੋਵੇ, ਅਸੀਂ ਸਜਣਾ ਅਸੀਂ ਸਜਣਾ, ਇੱਕ ਦੂਜੇ ਵਿੱਚ ਖੋ ਗਏ, ਇਸ਼ਕ ਤੇ ਹੋ ਗਏ।
नैतिक आता आपल्याला एक स्टंट करून दाखवतो. नैतिक स्टार्ट. तो बघा, गुड. एक फनी गोष्ट सांगू का? हे जे शर्ट आहे ना, शर्ट ते माझ्या मी काकाचं घातलंय.
ਸਜਣਾ ਅਸੀਂ ਸਜਣਾ, ਅੰਬਰਾਂ ਦੇ ਹੋਵੇ ਬੱਦਲਾਂ 'ਚ ਸੋਵੇ, ਅਸੀਂ ਸਜਣਾ ਅਸੀਂ ਸਜਣਾ, ਇੱਕ ਦੂਜੇ ਵਿੱਚ ਖੋ ਗਏ, ਇਸ਼ਕ ਤੇ ਹੋ ਗਏ, ਅਸੀਂ ਸਜਣਾ ਅਸੀਂ ਸਜਣਾ।
तर आता आम्ही रिटर्न चाललोय बाजारामध्ये, माणगाव बाजारामध्ये. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चला.
ਲੈ ਜਾਵੇ ਜਿੰਦ ਵੇ ਸੈਰਾਂ ਤੇ ਸਫ਼ਰ ਤੇ, ਉੱਚੀਆਂ ਪਹਾੜਾਂ ਤੇ ਸੁਪਨੇ ਦਾ ਘਰ ਵੇ। ਹੱਸਦੀਆਂ ਸ਼ਾਮਾਂ ਹੋਣ ਖਿਲਦੀ ਸਹਿਰ ਵੇ, ਨਾਲ ਨਾਲ ਤੇਰਾ ਹੋਵੇ ਬਾਹਾਂ ਉੱਤੇ ਸਰ ਵੇ।
आपण पोचलेलो आहोत माणगावला फायनली. आता आपण माणगाव बाजारामध्ये चाललोय. इकडे आहे माणगावचा एक्सप्रेस स्टँड. काकांनी राशन घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
मेन म्हणजे माणगावमध्ये लाईट गेली असून आमच्या घरीसुद्धा लाईट गेलेली, तर मग त्यासाठी मेणबत्ती घेणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे घरी मस्त चायनीजचा बेत असणार आहे, तर मग तोसुद्धा तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल.
मग आता आपण घरी भेटूयात. आता झाले जेवणाची वेळ आणि मानगावमध्ये गेले लाईट, तुम्हाला मगाशीच बोललो. सो आता आम्ही कॅन्डल लाईट डिनर करतोय सगळे. इकडे आजचं जे मेन्यू आहे चायनीज, इथे आहे मंचुरियन, इथे आहे चटणी आणि इथे आहे फ्राईड राईस आणि सोबत आहे नैतिक. नैतिक, कसं झालं आहे?
The next day.
Good afternoon guys, शुभ दुपार सगळ्यांना. तर आता वाजले दुपारचे 2:45 आणि जस्ट जेवण झालं आहे. काल रात्री खूप पाऊस पडत होता, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू नाही केला, फक्त लास्ट क्लिप घेतली. आणि
कारण की पावसामुळे आमचा ब्लॉग
ह्यांना ना प्रत्येक ब्लॉगमध्ये घाण करायची असते,
कहां से आते हैं ये?
मुंबई मुंबई मुंबई.
तो घाण नको. तर आज काकीने केलेलं चिकन आणि वडे, कोंबडी वडे, त्यामध्ये ते जेवलं आहे मस्तपैकी. आणि मम्मी बाबा पण आलेत, कारण की आम्हाला जायचं आज मुंबईला. काल खूप जोराचा पाऊस पडल्यामुळे आम्ही कॅन्सल केला. सो आज दुपारी गाडी आहे 3:30ची मानगाववरून, तर आम्ही त्यांनी जाणार आहोत. आणि हा ब्लॉग मी कंटिन्यू ठेवतो आहे, कालचा आणि आजचा एकच. सो हा नक्की एंडपर्यंत बघा. आम्ही आता आलेलो आहोत बालाजी कॉम्प्लेक्सला मानगाव. तर आम्ही ट्रॅव्हल्स बुक केलेली काल, म्हणजे जी कालची ट्रॅव्हल्स कॅन्सल झालेली ती आज इकडे आहे. तर ती आता येते, 5-10 मिनिटामध्ये येईल, मग आम्ही मुंबईला जाणार आहोत. इथे नैतिक आहे. नैतिक, नैतिक,
माझ्या बाबा, माझ्या परिवारापासून एवढे दिवस लांब राहणार आहे.
बस झाला, बस झाला. इकडे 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 इकडे, नको रडू, नको रडू.
कैसा लगा मेरा मजाक?
तर आपण डायरेक्ट गाडीमध्ये भेटूयात. Okay, bye. Finally आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलो. गरमी खूप होते, गरमी सांगू नाही शकत, खूप गरमी होते.
2 hours later.
तर काय आता आम्ही पोचलोय पेनला. इकडे नैतिक बसला.
मी आता डोसा खाणार आहे.
पक्का खाणार ना डोसा तू?
हो.
किती खाणार? एक, दोन?
एक.
एवढा मोठा असतो तो, माहिती आहे ना?
नाही रे, आबा कुठं आहे? मसाला डोसा खाणार आहे.
दाखव त्यांना पण, दाखव कुठला डोसा खाणार आहे तो. ओ, आता आम्ही पेनला पोचलोय आणि 1-2 तासाने आम्ही पनवेलला पोचू.
80 रुपीज आहे.
बघू,
दादा, पनवेलच्या नंतर कांदिवली.
तुम्हाला मी अपडेट देत राहील.
माझा मसाला डोसा येतोय. लाईक सबस्क्राईब करो गाईज, लाईक सबस्क्राईब.
ਉੱਚੀਆਂ ਪਹਾੜਾਂ ਤੇ ਸੁਪਨੇ ਦਾ ਘਰ ਵੇ, ਹੱਸਦੀਆਂ ਸ਼ਾਮਾਂ ਹੋਣ, ਖਿਲਦੀ ਸਹਿਰ ਵੇ, ਨਾਲ ਨਾਲ ਤੇਰਾ ਹੋਵੇ ਤੇ ਸਰਵੇ ਯਾਰੀਆਂ ਵੇ ਲਾਈਆਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਪੱਕੀਆਂ ਵੇ, ਰਜੀਆਂ ਨਾ ਤੈਨੂੰ ਤੱਕ ਤੱਕ ਅੱਖੀਆਂ ਵੇ, ਜੁੜਦੀਆਂ ਨਾਲ ਤੇਰੇ ਤਾਰਾਂ।
तर आमचा नाश्ता झालेला आहे. मसाला डोसा कसा होता?
एक नंबर.
खरंच?
पक्का.
मला तर नाही आवडला.
मला आवडला.
किती देणार 10 out of?
10.
Me 10 out of 5.
मला पण चटणी आवडली नाही म्हणून 10 आउट ऑफ 8.
Okay. ही आहे आमची ट्रॅव्हल्स. ह्या ट्रॅव्हल्सने आम्ही मुंबईला चाललो.
ਜੁੜਦੀਆਂ ਨਾਲ ਤੇਰੇ ਤਾਰਾਂ ਦੁਨੀਆ ਵੇ, ਤਾਰਿਆਂ ਦੀ ਲੋ ਵੇ, ਅੱਖੀਆਂ ਚ ਖੋਵੇ, ਅਸੀਂ ਸਜਣਾ ਅਸੀਂ ਸਜਣਾ, ਇੱਕ ਦੂਜੇ ਵਿੱਚ ਖੋਵੇ, ਇਸ਼ਕ ਕਿਵੇਂ ਹੋਵੇ, ਅਸੀਂ ਸਜਣਾ ਅਸੀਂ ਸਜਣਾ, ਅੰਬਰਾਂ ਦੇ ਹੋਵੇ, ਬੱਦਲਾਂ ਚ ਸੋਵੇ, ਅਸੀਂ ਸਜਣਾ।
तर आम्ही आलेलो आहोत घरी फायनली मुंबईला. नैतिक बसला. खूप घाम आलाय बघा, बघू शकता एवढी गरमी आहे मुंबईला. गावाला तरी थंड होतं, पण ठीक आहे. आता आम्ही फ्रेश होऊ आणि मग मस्तपैकी जेवू, झोपू आणि ब्लॉग एंड करू.